नमस्कार मित्रांनो, पाकव्याप्त काश्मीरमध्ये गेले काही दिवस मोठ्या प्रमाणावर आंदोलनं सुरू आहेत. या आंदोलनात आत्तापर्यंत 3 पोलिसांसह अनेक नागरिक, सामान्य नागरिक मारले गेलेले आहेत. 2023 सालापासून या आंदोलनांना सुरुवात झाली. त्याच्या मागची भावना अशी होती की पाकव्याप्त काश्मीर, ज्याला पाकिस्तान आझाद काश्मीर म्हणतं, त्या आझाद काश्मीरला गुलामासारखी वागणूक देण्यात येत आहे. या भागामध्ये जो मांगला विद्युत प्रकल्प आहे, मांगला धरण आहे आणि त्याच्यावर जो विद्युत प्रकल्प आहे त्याच्यामधनं मोठ्या प्रमाणावर वीज निर्माण होते. ही वीज पाकिस्तानच्या इतर भागात म्हणजे मुख्यतः पंजाबमध्ये जास्त करून दिली जाते. आझाद काश्मीरला किंवा पाकव्याप्त काश्मीरमध्ये ती कमी प्रमाणात दिली जाते. युक्रेन युद्धानंतर पाकिस्तानमध्ये महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली. पाकिस्तान स्वतःच्या जनतेसाठीही पुरेसा गहू पिकवू शकत नाही. म्हणजे एवढा पंजाबसारखा सुजलाम सुफलाम भाग असूनही पाकिस्तानला गहू आयात करावा लागतो आणि गव्हाच्या किमती वाढल्यामुळे जो सवलतीत गहू दिला जात होता तो आता खास करून पाकव्याप्त काश्मीरमध्ये गव्हाचे दर वाढलेले आहेत. त्याच्याविरुद्धही आंदोलन होतं. लक्षात घ्या, भारतामध्ये प्रत्येक नागरिकाला गरिबी रेषेखालच्या आणि 80 कोटी जवळपास नागरिकांना सरकार महिन्याला जेवढं लागेल तेवढं रेशन, 5 किलो धान्य हे जवळपास फुकट देतं आणि पाकिस्तानमध्ये तिथल्या त्यांच्या काश्मीरमध्ये लोकांना जास्त पैसे भरावे लागतात. आणखीन त्यांची मागणी आहे की एकूण 38 मागण्या आहेत, सगळ्या मागण्या काही सांगण्यात अर्थ नाही आहे, पण एक महत्त्वाची मागणी आहे की आपल्याकडे जसं आपल्या जम्मू काश्मीर असेंब्लीमध्ये काही जागा या जेव्हा केव्हा आपण पाकव्याप्त काश्मीर आणि गिलगिट बाल्टिस्तान जिंकू तेव्हा तिथल्या लोकांसाठी ठेवलेल्या आहेत, त्या जागा रिक्त असतात. तशाच जागा पाकिस्तानच्या काश्मीरमधल्या त्यांच्या संसदेत, त्यांच्या विधिमंडळात देखील जे काश्मीरी लोक पाकव्याप्त काश्मीरमधनं पाकिस्तानच्या इतर भागामध्ये जाऊन वसलेले आहेत त्यांच्यासाठी या जागा राखीव असतात. त्यांचं म्हणणं आहे की पाकिस्तान सरकार या ज्या 12 जागा आहेत त्या स्वतःच्या सोयीने भरतं आणि त्या 12 आमदारांच्या जोरावर पाकिस्तान म्हणजे पाकव्याप्त काश्मीरचं जे विधिमंडळ आहे त्याच्यामध्ये गोंधळ घालण्यासाठी, त्याच्यामध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठी त्याचा वापर करतं. याच्या विरुद्ध सातत्याने तिथले नागरिक गेली 2 वर्ष आंदोलन करत आहेत. आत्ताचंही आंदोलन 29 तारखेपासनं त्याला सुरुवात झालेली आहे. सरकारने ते दडपण्याचा प्रयत्न केला, गोळीबार झाला, त्याच्यात लोक मारले गेले. भारतानेही याबाबत अतिशय कठोर शब्दात निर्भत्सना केलेली आहे भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने. आणि हे होत असताना दबाव टाकण्याचा एक भाग म्हणून भारताच्या सैन्य दलांचे प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी पाकिस्तानला सज्जड दम भरलेला आहे. त्यांना पाकिस्तानला सांगितलेलं आहे की जर पुन्हा एकदा तुम्ही दहशतवादाचा वापर केलात तर तुम्हाला अशी अद्दल घडवू की ती ऑपरेशन सिंदूरमध्ये आम्ही जो संयम राखला होता तो संयम देखील आम्ही पाळणार नाही. म्हणजे भविष्यात जर पाकिस्ताननी कुरापत काढली तर भारत पुन्हा एकदा पाकिस्तानवर हल्ला करेल आणि यावेळचा जो हल्ला, यावेळचं जे युद्ध असेल त्याच्यामध्ये कोणत्याही सीमा पार पाळण्यात येणार नाही. हे अशासाठी महत्त्वाचं आहे. आणि हे वक्तव्य राजस्थानमध्ये द्विवेदी हे सीमा भागात गेले होते आणि तिकडे त्यांनी पाकिस्तानच्या सीमेवरून त्यांनी हा इशारा दिला होता. हवाई दल प्रमुखांनी पण नुकतंच वक्तव्य केलेलं आहे की पाकिस्तानची किमान 4-5 विमानं आम्ही पाडलेली आहेत आणि ती बहुधा F-16 असावीत असा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. द्विवेदी यांनी असंही सांगितलं की ही लढाई फक्त सैन्याची नाही आहे, या लढाईमध्ये, या युद्धामध्ये भारताचे नागरिक देखील सहभागी आहेत आणि ते पूर्णपणे भारतीय सैन्याच्या बरोबर आहेत. या वक्तव्याला महत्त्व अशासाठी आहे कारण गेले काही दिवस सातत्याने आपण बघतोय, चर्चाही सुरू आहेत. सगळ्यात पहिले पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यामध्ये एक लष्करी करार झाला. या कराराच्या अंतर्गत ज्याप्रमाणे नेटो सदस्य देश हे एकमेकांच्या सुरक्षेसाठी बांधील असतात, त्या प्रकारे पाकिस्तान आणि सौदी अरेबिया एकमेकांच्या सुरक्षेसाठी बांधील असल्याचा हा करार आहे. म्हणजे जर भारताने पाकिस्तानवर हल्ला केला, युद्ध सुरू झालं, तर सौदी अरेबिया भारताच्या विरुद्ध या युद्धामध्ये उडी मारेल असा त्याचा अर्थ होतो. पाकिस्तान याच्यामुळे आपल्या दंड बेटकुळ्या दाखवायचा प्रयत्न करत होता, असा एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करत होता की बघा सौदी अरेबियाकडे अमेरिकेने दिलेली अत्याधुनिक शस्त्रास्त्र आहेत, क्षेपणास्त्र आहेत, सौदी अरेबियाकडे पाण्यासारखा पैसा आहे आणि त्यामुळे जर भारत पाकिस्तान युद्ध झालं आणि पुन्हा सौदी अरेबिया हा भारताचा एक अतिशय महत्त्वाचा तेल पुरवठादार देश आहे आणि त्यामुळे जर भारत पाकिस्तान युद्ध झालं तर भारताला यावेळेला जबरदस्त नुकसान होऊ शकतं. पण एका प्रकारे भारताने पाकिस्तानला फुटवून लावलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला जे काही समजायचं ते समजा, पण पुन्हा जर तुम्ही कुरापत काढाल तर आम्ही तुमची अशी अवस्था करू की तुम्हाला देखील स्वतःची दया येईल.
पहिल्या म्हणजे कारवाईत, ऑपरेशन सिंदूरमध्ये आम्ही सर्व प्रकारची काळजी घेतली होती की पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांना कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही आणि आम्ही दहशतवाद्यांच्या तळाविरुद्ध जी कारवाई केलेली होती त्याचं शूटिंग, त्याचं पुरावे पण आम्ही अशासाठी गोळा केले, कारण जर हे केले नसते तर पाकिस्ताननी अशा प्रकारची कारवाई झाल्याचंच मान्य केलं नसतं. पाकिस्तानचाच प्रश्न नाही, इथल्या युवा काही सम्राटांनी देखील त्याच्यावर शंका घेतली असती, हिंदू हृदय सम्राटांनी वगैरे, आणि इतरांनीही शंका घेतली असती, कारण निवडणुकांसाठी देशाच्या सैन्यावर शंका घेणं, देशाच्या संरक्षण यंत्रणेवर शंका घेणं हे इथल्याही राजकीय पक्षांचा हा स्थायी भाव आहे. आणि म्हणून ज्या काही कारणासाठी असेल, पण मुख्यतः पाकिस्तानसाठी पुरावा देण्यासाठी यावेळेला आपण जी काही कारवाई केली त्या सगळ्या कारवाईचं रेकॉर्डिंग व्यवस्थित केलेलं आहे आणि त्याच्याबाबत जनरल द्विवेदी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की अमेरिका आता पाकिस्तानला कडेवर घेऊन फिरत असली आणि याच्या आधीच्याही व्हिडिओमध्ये मी हे स्पष्ट केलेलं आहे की याच्या मागचं कारण काय असावं हे देखील स्पष्ट आहे. पहिली गोष्ट म्हणजे पाकिस्तान आणि चीन यांच्यातले संबंध हे मजबूत राहणारच आहेत. संरक्षणदृष्ट्या चीन पाकिस्तानचं रक्षण करणार आहे, पाकिस्तानला मदत करत राहणार आहे. पण पाकिस्ताननी हळूच चीनच्या टीममधनं अमेरिकेच्या टीममध्ये उडी मारलेली आहे. चीनबरोबर लष्करी संबंध चांगले ठेवून आधी चीन ज्या प्रकारे गुंतवणूक पाकिस्तानमध्ये करत होता बेल्ट रोड प्रकल्पानंतर, पाकिस्तानला आता जाणीव झालेली आहे की डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष असेपर्यंत आणि जागतिक व्यापार युद्ध लढली जाईपर्यंत हे जे काही चीनचं जे सगळं एक स्वप्न होतं की तिबेट, सिंकियांग आणि पाकव्याप्त काश्मीर ते पंजाब, सिंध या भागातनं रस्ते, रेल्वे, स्पेशल इकॉनॉमिक झोन, बंदरं हे सगळं करायचं, त्याला आता काही फारसं महत्त्व मिळणार नाही, कारण व्यापार कोणाशी करणार? म्हणजे एवढं सगळं द्राविडी प्राणायाम करून चीनच्या पूर्व किनाऱ्यावरनं तिबेट आणि मग पाकिस्तान मार्गे माल कराची किंवा ग्वादरला पाठवून तिकडनं तो दुबईला पाठवणं, याच्यात आता काही फायदा उरलेला नाही आहे. आणि चीनही आता या सगळ्या गोष्टींमध्ये फारसे पैसे गुंतवणार नाही, कारण त्याच्यावरही चीनच्या ट्रक्सवर आणि या सगळ्या देवाणघेवाणीवर बलुचिस्तानमध्ये इतर ठिकाणी हल्ले होत आहेत आणि त्याच्यामुळे भीक मागायला मग कोणाला तरी नवीन क्लायंट शोधला पाहिजे. अमेरिका तिथे तयार आहे. अमेरिकेला बहुतेक अमेरिकेने काहीतरी स्वप्न दाखवलं असेल की सौदीचं संरक्षण तुम्ही करा आणि जर भविष्यात गाझा पट्टीमध्ये जर युद्धविराम झाला तर तिथेही सुरक्षा यंत्रणा उभी करावी लागेल, तिथेही पाकिस्तान सुरक्षा यंत्रणा उभी करू शकते वगैरे वगैरे.
आणि त्यामुळे त्याच्या जोरावर पाकिस्तानची काही आठवड्यांची, काही महिन्यांची सोय झाली असेल तर पाकिस्तान 100%, 100 नाही 150% भारताविरुद्ध पुन्हा हल्ला करण्याची, कुरापत काढण्याचा प्रयत्न करणार. कारण ही पाकिस्तानची खोड आहे. पाकिस्तानला संपवले म्हणजे मी संपवल्याशिवाय म्हणजे देश उद्ध्वस्त करा असं नाही म्हटलं, पण अद्दल घडवल्याशिवाय हे काही जाणार नाही. आणि त्यामुळे पाकिस्तान ही गोष्ट करणार आणि ही गोष्ट करताना पाकिस्तान असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की बघा, मागच्या वेळेला आम्ही एकटे होतो, पण यावेळेला आमच्याबरोबर अमेरिका आहे, आमच्याबरोबर सौदी अरेबिया आहे. आणि त्यामुळे वेळीच भारताने हा इशारा दिलेला आहे की तुमच्याबरोबर कोणी असो, तुमचे कोणतेही करार झाले असो, कोणी तुमच्या मदतीला येऊ, जर तुम्ही भारताच्या भूमीवर हल्ला केलात, भारतातल्या निष्पाप लोकांना दहशतवादाच्याद्वारे मारलं, तर त्याची जबरदस्त किंमत तुम्हाला चुकवावी लागणार आहे. पाकिस्तानची खोड ही ठोकल्याशिवाय जात नाही, हे भारताने पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.